पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र बोंद्री इथं भीषण आग, लाखो रुपयांचं नुकसान. रामटेक तालुक्यातील बोंद्री इथं असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्राला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत असलेला हा प्रकल्प महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ गोखले नगर पुणे अंतर्गत चालवला जातो. या प्रक्षेत्रात मोठ्या प्रमाणात मेंढ्या व शेळ्यांचं संगोपन केलं जातं, त्यामुळे इथं चारा व खाद्यसाठा मोठ्या प्रमाणात ठेवलेला असतो. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी अचानक एक वाजताच्या सुमारास विद्युत तांत्रिक बिघाडामुळे शॉर्ट सर्किट झाले आणि त्यातून आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीनं काही क्षणातच उग्र स्वरूप धारण केले आणि संपूर्ण गोदामाला आपल्या कवेत घेतले. या भीषण आगीत मोठ्या प्रमाणात चारा, खाद्यसाठा तसेच शेळी व मेंढ्यांसाठी साठवलेलं खत जळून खाक झाले. आगीचा धूर मोठ्या प्रमाणात दिसताच प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन केंद्र रामटेक यांना घटनेची माहिती दिली. रामटेक नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी पोहोचून अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत आगीनं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं होतं. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत सुमारे तीन लाख रुपयांचं मोठं नुकसान झालंय. चारा व खाद्यसाठा जळून गेल्यानं शेळ्या आणि मेंढ्यांसाठी गंभीर समस्या निर्माण झाली आहे. अन्न व पाण्याचा तुटवडा निर्माण झाल्यानं प्रकल्पात संगोपनाखाली असलेल्या मेंढ्या व शेळ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. या घटनेची माहिती देताना कनिष्ठ लिपिक शेळी व मेंढी पालन प्रकल्प बोंद्री यांनी सांगितलंय की या आगीत संपूर्ण चारा व बहुवार्षिक खाद्यसाठा नष्ट झालाय. शासनानं तात्काळ मदत दिली नाही तर शेळ्या व मेंढ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. या आगीच्या घटनेनंतर प्रशासनानं घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. नुकसान भरपाईसाठी पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून लवकरच अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविण्यात येणार आहे. या आगीत मोठ्या प्रमाणात चारा आणि खाद्यसाठा जळून गेल्यामुळे प्रकल्पाच्या व्यवस्थापनासमोर मोठं संकट उभं राहिलंय. स्थानिक शेतकरी व मेंढीपालक सरकारकडे तातडीनं मदतीची मागणी करत आहेत. जर वेळेत मदत मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणात मेंढी आणि शेळ्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र स्थानिक प्रशासन आणि वीज विभागानं याचा सखोल तपास सुरू केलाय. पुढील काही दिवसात अधिकृत अहवाल समोर येईल. या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं स्थानिक शेतकरी आणि प्रकल्प व्यवस्थापनानं शासनानं तातडीसाठी मदतीनं पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. शेळ्या मेंढ्यांना चारा पाणी न मिळाल्यानं त्यांचा जीव वाचवणं कठीण होईल, त्यामुळे तात्काळ मदतीची गरज आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, आ- आमच्या फार्मवरती अ, अचानक शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आ आमच्या पूर्ण प्रक्षेत्रावरील बहुवार्षिक अ, चारा पिकाच्या व लेंडी खता आणि प्रक्षेत्रावर अ, शेती वि विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागली असता ते अ, अगोदर आ, आग ही अ, अनियंत्रित झाली होती. त्यामुळे आम्ही अग्निशामक दलाला बोलवून त्या आगीवर कंट्रोल केला. त्या कंट्रोल करता करता त- ती आग अ, दुपारी एक वाजताच्या स- अ, सुमारास लागलेली होती आणि तिला कंट्रोल करता करता निदान तीन ते चार घंटे लागून गेले, तरीसुद्धा आधीवर आगीवर कंट्रोल नाही झाला. तेव्हा अग्निशामक दलांनी य- उत्कृष्टरित्या काम करत या आगीवर अ, सुमार चार घंटे काम करून या आगीवर नियंत्रण आणला. तर अ, सांगायचं आ- आणि आमच्या बहुवार्षिक चारा पिके व लेंडी खत याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर या नुकसान भ- हं? तर या नुकसान भ भरपाई अ, सुमा आर्थिकदृष्ट्या बघितलं गेलं तर याची नाही निदान अ, अडीच लाख ते तीन लाखापर्यंत याची आर्थिक असे नुकसान झाली आहे. तर आम्ही शासनास विनंती करतो की अ, या आर्थिकदृष्ट्या आम्हाला इथे नुकसान भरपाई मिळावी अशी मी अ, विनंती करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.